ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आपण ठेवलेला आहे पायाभूत सुविधा आणि वनसंवर्धन कायदा. आणि याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं आहे महाराष्ट्र राज्याचे केंद्रस्थ अधिकारी माननीय श्री नरेशजी झुरमुरे यांना. त्यांच्याकडून आपण या विषयाची माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे हा वनसंवर्धन कायदा कधी अस्तित्वात आला आणि त्याची गरज काय भासली, काय उद्देश आहे हा कायदा तयार करण्याची?
हा कायदा 25 ऑक्टोबर 1980 रोजी अंमलात आला.
हं,
यापूर्वी वनक्षेत्र कोणत्या इतर वापरासाठी वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये कुणाची परवानगी घ्यायची गरज नव्हती.
हं,
त्याच्यामुळे वेगवेगळ्या राज्यामध्ये हे जे वनक्षेत्र आहे विविध उपक्रमासाठी वापरलं जात होतं आणि त्याच्यामध्ये वनक्षेत्राचं जे प्रमाण आहे ते हळूहळू कमी होत गेलं.
हं,
कुठंतरी हे थांबवावं आणि एका खरोखरच ज्या ठिकाणी आपल्याला गरज आहे त्याच ठिकाणी वनक्षेत्राचा वापर व्हावा, इतरत्र विनाकारण ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी त्याचा वापर होऊ नये, याकरता हा वन संरक्षण आणि संवर्धन अधिनियम 1980 हा अंमलात आणलेला होता.
हं, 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 हं,
हा अंमलात आणल्यानंतर याचा अर्थ असा नाही की हा अंमलात आणल्यानंतर आपल्याला वनजमीन कोणत्या पायाभूत सुविधेसाठी वापरता येत नाही असा नाही आहे.
हं,
याच्यामध्ये याच्यावर फक्त नियंत्रण ठेवण्यात आलेलं आहे की ठराविक कामासाठी आणि आवश्यकतेनुसारच आपण वनजमीन इतर वनेतर कामासाठी आपण वापरावा.
हं, हं,
आता याचा मुख्य उद्देश आपण एक विचार केला तर कोणतंही वनक्षेत्र वनेतर कामासाठी वापर करायचं असेल त्यापूर्वी केंद्र शासनाची परवानगी घेणं बंधनकारक आहे.
हं, हं, हं.
इतका सरळ सोपा या कायद्याचा अर्थ आहे.
सर, मग या कायद्यामुळे वन विभागाला किंवा जो कायदा राबवणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कोणती आहे, कोणत्या यंत्रणेच्या माध्यमातून ह्या कायद्याचा अंमलबजावणी केल्या जाते आणि त्यांना कोणते अधिकार प्राप्त झाले आहेत?
याच्यामध्ये केंद्रस्थ अधिकारी म्हणून एक पद प्रत्येक राज्यामध्ये निर्माण केलेलं आहे. सध्या त्या पदावर मी आहे. हे जनरली अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक या दर्जाचं हे पद असतं आणि या जागेवर बसलेला जो अधिकारी आहे त्याचं काम हे असतं की विविध शासकीय यंत्रणा यांना त्यांच्या विविध कामासाठी जागा वनक्षेत्र लागत असेल तर त्याचा वनेतर वापर करायला परवानगी देण्याकरता त्यांचं जे डॉक्युमेंट्स आहे ते तपासून ते केंद्र शासनाला पाठवणं आणि केंद्र शासनाकडून मान्यता घेतल्यानंतर त्या कामाला त्याला करू देण्यासाठी त्याला मुभा देणं. आता याच्यामध्ये आपण शासकीय यंत्रणा म्हणजे काय, तर आपल्या कोणत्याही राज्याचा किंवा राष्ट्राचा विकास करायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी रस्ते होणं आवश्यक आहे, रेल्वे होणं आवश्यक आहे, विद्युत वाहिनी आपल्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, इलेक्ट्रिकचे गोष्टी आहेत त्या ऑप्टिकल फायबर्स आहेत, तसं आपले नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत जमिनीखाली असलेल्या त्याच्याकरता मायनिंगसाठी आपल्याला द्यायचं असेल ते, किंवा आपल्या इरिगेशनसाठी जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला डॅम वगैरे तयार करायचं असेल तर या पद्धतीचे ही जी कामं आहेत ही कामं करण्याकरता त्या प्रकल्प यंत्रणेला की त्याला किती जागा पाहिजे आणि कोणत्या कामाकरता पाहिजे असा तो जिल्हा पातळीवर आमचा एक अधिकारी आहे, त्याला आपण उपवनसंरक्षक म्हणतो, त्याच्याकडे ते प्रस्ताव सादर करतात, त्याची स्क्रुटिनी त्याच्यावरचा जो अधिकारी आहे मुख्य वनसंरक्षक ते करतात आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव माझ्याकडे येतो. त्याच्यामध्ये ज्या विविध चेकलिस्ट दिलेल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी त्या चेकलिस्टच्या अनुषंगाने सर्व कागदपत्र योग्य आहेत की नाही, त्यांनी जी जागा मागितलेली आहे ती कमीत कमी जागा आहे, या जागेशिवाय दुसरा पर्याय नाही, या सर्व गोष्टी तपासून आम्ही हे केंद्र शासनाला हा प्रस्ताव सादर करतो आणि केंद्र शासनाकडून याला दोन टप्प्यामध्ये याला मान्यता देण्यात येते. पहिला टप्पा म्हणजे आपण त्याला म्हणतोय की तत्वतः मान्यता, म्हणजे आपल्याला रस्ता करायचा असेल किंवा रेल्वेची लाईन आखायची असेल तर याला तत्वतः मान्यता एकदा दिल्यानंतर त्यानंतर त्याची आपली अंतिम मान्यता सुद्धा आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्याला देतं. ही अंतिम मान्यता त्याच्याकरता कधी कधी काय होतं की त्या ठिकाणी रस्त्याची आवश्यकता आहे नाही आहे या सर्व गोष्टीचा सर्वांगीण विचार न करता कधी कधी प्रस्ताव दिलेले असतात आणि जेव्हा एकदा तत्वतः मान्यता झाली की मग त्याच्याकरता पर्यावरणाचं नुकसान होऊ नये याच्याकरता केंद्र शासनाने आपण जेवढी जागा देतो त्याच्या मोबदल्यामध्ये एक नेट प्रेझेंट व्हॅल्यू म्हणून एक शब्द आहे की पर्यावरण मूल्य, त्या प्रकल्प यंत्रणेकडून आपण ते पर्यावरण मूल्य घेतो आणि त्यांनी ते भरल्यानंतरच आपण त्याला अंतिम मान्यता देतो. त्याच्यामुळे आता याच्यामध्ये पायाभूत सुविधासाठी किंवा पायाभूत विकासासाठी कुठेही अडथळा नाही. लोकांमध्ये हा गैरसमज आहे की हा वनसंवर्धन कायदा आल्यामुळे आपल्याला पायाभूत विकास करता येत नाही किंवा त्याला अडचण निर्माण, असं काही नाही. फक्त त्यावर नियंत्रण ठेवता आलं आणि ज्या गोष्टी खरोखरच आपल्या राष्ट्राच्या आणि राज्याच्या विकासासाठी आवश्यक आहे त्या सर्व गोष्टीला आपण या कायद्याद्वारे परवानगी देतो आणि ते कामं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे.
सर, मग या कायद्यामध्ये काय काय तरतुदी आहेत? सामान्य माणसाला तुम्ही काय सांगाल आमच्या शेतकरी बंधूंना?
आपण खूप स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की हा जो कायदा आहे हा कायदा विकास जो पायाभूत विकास तो आणि वनाचं संवर्धन संरक्षण या दोघांना एकत्रितपणे बघून त्याचा दोघांचे नुकसान होऊ नये याकरता या कायद्याची निर्मिती झालेली आहे. आता या कायद्याचे प्रोव्हिजन आपल्याला सांगायचे म्हटलं, या कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीच्या अनुषंगाने कोणतंही वनेतर काम वनक्षेत्रावर करायचं असेल त्यापूर्वी आपल्याला केंद्र शासनाची परवानगी घेणं बंधनकारक आहे. आता वनेतर कामामध्ये आपण काय विचार करणार? रस्ता हे वनेतर काम झालं, रेल्वे झाला, विद्युत वाहिन्या झाल्या, ऑप्टिकल फायबर आहे किंवा इरिगेशनचे डॅम आहेत किंवा तलाव आहेत किंवा आपल्याला मायनिंग करता जागा द्यायची असेल ते, कारण ते नॅचरल रिसोर्सेस त्या ठिकाणीच आहे. आपण ते इतरत्र माइन खोदून उपयोग नाही. ज्या ठिकाणी खनिज आहेत त्या ठिकाणीच आपल्याला मायनिंगची परवानगी द्यावी लागेल. ज्या ठिकाणी कमीत कमी डॅम लेंथमध्ये आपण जास्तीत जास्त पाण्याचा साठा करू शकतो त्या ठिकाणीच आपल्याला इरिगेशनचा प्रोजेक्ट करता येईल. रेल्वे तर आपल्याला माहिती आहे, रेल्वे आणि रोडमध्ये की प्रत्येक गावाला किंवा जेवढ्या जास्तीत जास्त गावाला आपल्याला कनेक्टिव्हिटी देता येईल त्या सर्व गावांचा समावेश त्या रस्त्यामध्ये व्हावा, हा त्या रस्त्याच्या कन्स्ट्रक्शनचा मुख्य उद्देश असतो. मग मध्येच वनक्षेत्र आलं त्याच्यामुळे हे अडू नये याच्याकरता हे आपल्याला वनसंवर्धन कायद्याअंतर्गत त्याचा प्रस्ताव केला जातो. आता हे करत असताना जे मोठे मोठे प्रकल्प आहे त्याच्याकरताच आपल्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे जावं लागतं. आता याच्यामध्ये केंद्र शासनाने यावर सर्वांगीण विचार केला आणि त्यांनी हे ठरवलं की आपल्याला छोटं छोटं क्षेत्र द्यायचं असेल तर याच्याकरता ऑल the way या जे DCFपासनं CCFकडे जाईल, मग केंद्रस्थ अधिकारी, मग गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर केंद्र शासन, यांच्या या 5 टप्पे जे आहेत हे प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टीसाठी जायची आवश्यकता खरंच आहे का यावर त्यांनी विचार केला आणि काही अधिकार त्यांनी खालच्या लेवलवर डेलिगेट केले. आता याच्यामध्ये FRAचा जो कायदा आहे त्या अंतर्गत 3(2चं प्रोव्हिजन आहे, त्याच्यामध्ये 12 प्रकारच्या ज्या मूलभूत सोयीसुविधा आहे, ज्याच्यामध्ये अंगणवाडी झाली, PSC झाली, शाळा झाली, त्यानंतर आपल्या इलेक्ट्रिकची लाईन झाली, छोटे छोटे कुंड झाले इरिगेशनचे, रस्ते, रेल्वे, या 12 प्रकारच्या ज्या पायाभूत सुविधा कोणत्या गावाला आवश्यक असेल तर हे परवानगी देण्याचे अधिकार आपण आमचे जिल्हा लेवलचे जे अधिकारी आहेत त्याला दिलेले हा उपवनसंरक्षक दर्जाचा अधिकारी असतो. हा 1 हेक्टरपर्यंतचं क्षेत्र ज्याच्यामध्ये 75 पेक्षा जास्ती वृक्षाची तोड होणार नाही असा प्रस्ताव असेल तर तो त्याच्या लेवलवरच तो त्याला परवानगी देऊ शकतो. त्याच्यासाठी त्यांना माझ्याकडे किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडे किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे जायची गरज नाही.
सर, याविषयी आपण आणखी चर्चा करूया, पण आता कार्यक्रमामध्ये वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. कार्यक्रमात घेत आहोत एक छोटीशी विश्रांती.
आमची माती आमची माणसं,
विश्रांतीनंतर कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विश्रांतीपूर्वी आपण या कायद्यातल्या तरतुदींविषयी सविस्तर माहिती आम्हाला दिली. ह्यानंतर मला असं सांगा की कुठल्याही पायाभूत सुविधांच्यासाठी वनजमिनीची आवश्यकता असते, म्हणजे त्या वनजमिनीचं अधिग्रहण करण्याची आवश्यकता असते, तेव्हा या अधिग्रहणाच्या बाबतीत या कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत?
हां, आत्ता विश्रांतीपूर्वी आपण जी चर्चा केली, 1 हेक्टरपर्यंत 12 प्रकारची जी कामं आहेत त्या प्रकाराला माझा जिल्हा लेवलचा जो अधिकारी आहे, उपवनरक्षक त्याला म्हणतो, त्याला आपण ते अधिकार प्रदान केलेले आहेत.
हं, हं, हं,
परंतु 1 हेक्टरपेक्षा जास्ती आपल्याला क्षेत्र पाहिजे असेल, मग त्याच्याकरता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने एक परिवेश म्हणून एक पोर्टल तयार केलेलं आहे.
हं,
त्या पोर्टलवर आपल्याला त्या प्रकल्पाबद्दलची आपल्याला माहिती भरणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या बाबी काय आहे की हा प्रोजेक्ट साईट स्पेसिफिक आहे का, म्हणजे या वनक्षेत्राच्या वापराशिवाय त्याला दुसरा काहीही पर्याय उपलब्ध नाही, हे त्याला पहिल्यांदा स्पष्ट करणं आवश्यक आहे.
हं,
सेकंडली, त्याला किती क्षेत्र पाहिजे आहेत आणि हे क्षेत्र घेत असताना त्याला कोणत्या कोणत्या कामासाठी आपल्याला हे क्षेत्र द्यायचं आहे, या पद्धतीचा त्यांनी सविस्तर प्रस्ताव आणि तो एक KML फाईलच्या माध्यमातून सादर करायची असते. ही KML file म्हणजे काय, तर गुगल अर्थवर आपण जेव्हा त्याला क्लिक केलं ते एक्झॅक्टली कोणत्या ठिकाणी ती जागा लागते हे आपल्याला जिओग्राफिकली लोकेट करता येतं, त्याला आपण KML file म्हणतो.
हं,
म्हणजे एखाद्याचा रस्ता पाहिजे असेल तर KML फाईलच्या अनुषंगाने हा वनक्षेत्र नसलेला भाग आहे, हा वनक्षेत्र असलेला भाग आहे, हा वन्यजीवाचं क्षेत्र आहे, म्हणजे ते अलाइनमेंट त्या ठिकाणी दिसते. त्यांनी हा प्रस्ताव आमच्याकडे सादर केल्यानंतर जे लिनियर प्रोजेक्ट पद्धतीचे प्रोजेक्ट्स म्हणतो, म्हणजे एकरेषीय, लिनियर म्हणजे एक रेषीय प्रकल्प, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने रोड, रेल्वे, ऑप्टिकल फायबर आणि ट्रान्समिशन लाईन याचा येतो. याच्याकरता तुम्हाला जी जागा पाहिजे असेल तर याच्यामध्ये आपल्याला याच्या अनुषंगाने पर्यायी जागासुद्धा द्यायची गरज नाही.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्हाला वनक्षेत्र पाहिजे असेल तर त्या वनक्षेत्राच्या तेवढीच, हा ती त्याच्यामध्ये तेवढीच जागा तुम्हाला दुसरी खाजगी जागा किंवा शासकीय जागा आपलं देणं गरजेचं असतं, त्याला आपण म्हणतो कॉम्पेन्सेटरी अफॉरेस्टेशन लँड.
मूळ वनक्षेत्राचीच जमीन देता येऊ शकते. हं, हं. हं, हं, हं.
परंतु एकरेषीय प्रोजेक्टमध्ये हे सुद्धा देण्याची गरज नाही आहे.
हं,
याच्यामध्ये त्यांनी तो प्रकल्प केला आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हे एकरेषीय प्रकल्प जे आहेत ते क्लिअर होतात.
हं, हं.
आणि याचे संपूर्ण अधिकार केंद्र शासनाने, यांचा नागपूरला एक रिजनल ऑफिस आहे, त्या रिजनल ऑफिसमध्ये हे अधिकार रिजनल एम्पॉवर्ड कमिटी म्हणून असते, त्यांना ते अधिकार दिलेले आहे आणि आपल्याला नागपुरातल्या नागपुरात परमिशन मिळतं.
हं. हं, हं.
तसंच एक रेषीय प्रकल्पाच्या व्यतिरिक्त जसे असे ब्लॉक फॉरेस्ट ज्याला पाहिजे असेल, म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला इरिगेशनचा प्रोजेक्ट असेल किंवा आपल्याला मायनिंगसाठी प्रोजेक्ट असेल, त्याचेसुद्धा 40 हेक्टरपर्यंतचे अधिकार त्यांनी या रिजनल ऑफिसला दिले आहे, जे ऑफिस नागपूरमध्ये आहे.
हं.
परंतु 40 हेक्टरपेक्षा वर आणि मायनिंगचे सर्व प्रकल्प याला केंद्र शासनाची जी फॉरेस्ट ॲडवायझरी कमिटी म्हणून आहे त्या कमिटीकडे आपण हा प्रकल्प नेतो आणि ती कमिटी त्याला परवानगी देते.
हं.
मात्र हे जे एकरेषीय नसलेले प्रकल्प ज्याच्यामध्ये ब्लॉकमध्ये पाहिजे, तर त्याच्या मोबदल्यामध्ये वनक्षेत्र कमी होऊ नये हा जो या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. त्या अनुषंगाने जेवढं क्षेत्र आपण इरिगेशन डिपार्टमेंटला देतो त्यांच्या डॅमकरिता, तेवढीच त्यांनी वनक्षेत्र नसलेलं म्हणजे महसूल विभागाची जागा किंवा खाजगी क्षेत्र, तेवढं क्षेत्र त्यांनी आपल्याला कुठंतरी परचेस करून देणं गरजेचं आहे. आणि हे क्षेत्र प्रामुख्याने वनाच्या लगत असेल तर आपण त्याला ॲक्सेप्ट करतो. वनाच्या दूरही असेल आणि जास्ती क्षेत्र असेल तरी आपण त्यांच्याकडनं घेतो ते. मग या क्षेत्रावर जे त्यांनी आपल्याला वन नसलेलं क्षेत्र जे दिलेलं आहे त्याच्यावर वनीकरणासाठी आपण त्यांच्याकडनं पैसा घेतो, त्याला CA land आणि कॉम्पेन्सेटरी अफॉरेस्टेशन म्हणजे पर्यायी वनीकरण, की जंगलाची जागा गेली त्याच्यामुळे वृक्षतोड झाली, तेवढं कॉम्पेन्सेट व्हावं म्हणून आपण प्रकल्प यंत्रणेकडून त्याचा पैसा सुद्धा घेतो. आणि या सर्व प्रोसेसमध्ये पर्यावरणाचा एक काहीतरी ऱ्हास झालेला आहे. हजारो वर्ष, 100 वर्षापासून ते जंगल आहे आणि त्याच्यामध्ये हे जंगल म्हणजे फक्त झाडच नाही, तर तिथं पर्यावरणीय परिस्थितीच्या अनुषंगाने तिथं वन्यजीव आहेत, श्रब आहेत, ग्रोथ आहे, हर्ब्स आहेत, यावर हे सर्व नष्ट होतील त्या प्रकल्पामुळे. त्याच्यामुळे आपण नेट प्रेझेंट व्हॅल्यू, पर्यावरणाचं नक्त मूल्य असं याला मराठीमध्ये म्हणतात, की ते आपण त्याच्याकडनं घेतो. हे सरासरी 12 ते 15 लाख रुपये पर हेक्टर हे देतो. आता हे पैसे घेण्याच्या मागचा उद्देश काय, की हे पैसे देताना त्या प्रकल्प यंत्रणेला खरोखरच त्या प्रकल्पामुळे याच्यापेक्षा जास्ती फायदा होतोय, आपल्या राष्ट्राचा विकास होतोय, अशा प्रकल्पामध्ये त्यांना ही रक्कम द्यायला काही अडचण नाही. परंतु अशा कोणत्याही गोष्टीसाठी ते मागताना या सर्व गोष्टीचा त्यांना विचार करावा लागतो. त्याच्यामुळे या कायद्यामध्ये जे NPVची तरतूद करण्यात आली सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार, पर्यायी वनीकरणाची जे प्रोव्हिजन करण्यात आली, त्याच्यामुळे जेव्हा अतिटतीचा प्रसंग निर्माण होतो, खरोखरच त्याच्याशी आपल्याला पर्याय नाही, अशा वेळेस प्रकल्प यंत्रणा आमच्याकडे येते. आणि या कायद्याचा उद्देश तोच आहे की कमीत कमी वनक्षेत्र वनेतर वापराकरता, शब्द काय, वनेतर वापर, वनाच्या व्यतिरिक्त त्याचा वापर करायचा आहे तर कमीत कमी क्षेत्र वनक्षेत्रातून बाहेर जावं, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आणि मला तरी वाटतं की या कायद्यांनी जो उद्देश प्रस्थापित केलेला होता तो खऱ्या अर्थाने फलद्रूप झालेला आहे. आणि आज वेगाने ही प्रक्रिया पण पूर्ण होते. आपल्याकडले रस्ते, नॅशनल हायवेचे इतके मोठे मोठे रस्ते होत आहेत, रेल्वेचं याचं रस्त्याचं चौपदरीकरण होऊन राहिलेलं आहे, रेल्वेची एक्स्ट्रा लाईन होऊन राहिलेली आहे, आपल्या इलेक्ट्रिकच्या वाहिन्यांचे नेटवर्क आपलं तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आजच्या परिस्थितीत तरी आपल्या महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे तिथं कोणत्याही प्रकल्पाला 1-1.25 महिन्याच्या वर वेळ लागत नाही आहे, हे मी ठामपणे सांगू शकतो.
ती कार्यक्षमता तुमच्या विभागाची आहे आणि या कायद्याची देखील तेवढी उपयोगिता आहे, म्हणून हे सगळं शक्य झालं असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. याविषयी आपण आणखी चर्चा करूया, पण कार्यक्रमात घेऊया एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कार्यक्रमात घेतो आहोत एक छोटीशी विश्रांती.
आमची माती आमची
विश्रांतीनंतर कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विश्रांतीपूर्वी आपण या जमिनीच्या अधिग्रहणाची एकंदरीतच कार्यपद्धती अतिशय छान आणि मोजक्या शब्दात सांगितलीत. असा एक प्रश्न पुन्हा निर्माण होतो की एखाद्या खाजगी संस्थेला, एखाद्या खाजगी उद्योग संस्थेला त्या भागाचा जर विकास साधायचा असेल तर तिथे एखादा जर औद्योगिक प्रकल्प उभा करायचा असेल तर त्यासाठी या वनहक्क कायद्यामध्ये, वनसंवर्धन कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत का? त्या प्रकल्पाच्या मालकाला कुठल्या प्रकारच्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा लागतो?
हां, या खाजगी यंत्रणेला कमीत कमी जागा द्यावी हा याचा प्रमुख एक उद्देश आहे. रेल्वे, रोड याच्यामध्ये सर्व शासकीय यंत्रणा असते. आता इरिगेशन पण शासकीय यंत्रणा आहे.
शासकीय आहे.
फक्त मायनिंगमध्ये आता काय झालं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आपले जे मायनिंगचे जे ब्लॉक्स आहेत ज्याच्यामध्ये इनिशियल इन्व्हेस्टमेंट खूप जास्ती आहे, याच्याकरता विविध यंत्रणांनी, याच्यामध्ये खाजगी यंत्रणाचा समावेश आहे. तसंच एक पंप स्टोरेज प्रोजेक्ट म्हणून एक आहे, ज्याच्यामध्ये काय करतात की जेव्हा इलेक्ट्रिसिटीचा जास्ती वापर असतो तेव्हा वरून खाली पाणी सोडून इलेक्ट्रिसिटी जनरेट केल्या जाते आणि दिवसा जेव्हा पॉवरची गरज नाही आहे तेव्हा खालचं पाणी वरच्या रिझर्वायरमध्ये ठेवलं जातं. हे PSPचे प्रोजेक्ट जे आहेत, गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी एक खूप चांगला प्रकल्पाने महाराष्ट्रामध्ये जवळपास असे 39 प्रकल्प आहेत ते, आणि मायनिंगचे आपले गडचिरोलीमध्ये तसंच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, काही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असे मायनिंगचे ब्लॉक्स आहे, हे खाजगी व्यक्तींसाठी आहेत. आता या खाजगी व्यक्तींना मायनिंगसाठी पाहिजे असेल किंवा PSPच्या प्रोजेक्टसाठी पाहिजे असेल तर ती सुद्धा गव्हर्नमेंट यंत्रणेकरता जी कार्यपद्धती आहे की त्यांनी DCFकडे मागणी करावी, CCFकडनं आणि आमच्याकडनं त्याला चेकिंग केल्या जातं आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आपण पाठवतो. याच पद्धतीची कार्यप्रणाली या ठिकाणी आपल्याला त्यांच्याकरता पण आपण वापरतो, आपल्याकरता ते सुद्धा एक प्रकल्प यंत्रणा म्हणूनच आपण गृहीत धरतो. पण हे करत असताना ही खाजगी यंत्रणा आहे, त्याच्यामुळे जेवढं वनक्षेत्र त्यांना पाहिजे तेवढी त्यांना पर्यायी वनीकरणाची जागा देणं बंधनकारक आहे आणि पर्यायी वनीकरणाच्या जागेवर त्यांना वनीकरणाचा पैसा देणं बंधनकारक आहे. नेट प्रेझेंट व्हॅल्यू जी NPV आपण म्हणतो तो पैसा त्यांना देणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे इथं पण हे साईट स्पेसिफिक प्रोजेक्ट आहेत, याच्यामध्ये मी आपल्याला मायनिंग सांगितलं आणि PSPचा प्रोजेक्ट सांगितला, परंतु याच्या व्यतिरिक्त त्याला इंडस्ट्री डेव्हलप करायची आहे किंवा त्याला दुसरं काही करायचं आहे तर त्याच्याकरता आपण ही जागा देऊ शकत नाही, कारण ती इंडस्ट्री किंवा त्याच्याकरता शाळा असेल किंवा हॉस्पिटल असेल या गोष्टी तो त्या जागेच्या व्यतिरिक्त कुठे करू शकतो. त्याला साईट स्पेसिफिसिटी नसते, म्हणजे त्या जागेच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे विविध ऑप्शन्स आहेत. परंतु मायनिंगमध्ये ऑप्शन्स आहेत का त्याला? नाही.
नाही आहे.
PSPच्या प्रोजेक्टमध्ये त्याला ते पर्टिक्युलर टोपोग्राफी पाहिजे की वरचं रिझर्वायर आणि खालचं रिझर्वायर याच्यामध्ये 400 ते 500 मीटरचा जो ड्रॉप पाहिजे, म्हणजे इलेक्ट्रिसिटी जनरेट व्हावं, त्या पण अशा लिमिटेड जागा आहेत. त्याच्यामुळे या दोन प्रकल्पामध्ये खाजगी व्यक्ती जागा मागत असेल तर वनसंवर्धन अधिनियमाखाली आपण त्यांना देऊ शकतो, इतर गोष्टीसाठी आपण खाजगी व्यक्तीला देत नाही.
देत नाही.
सर, ज्या वनजमिनीचं आपण अधिग्रहण करतो शासकीय स्तरावर, त्यावेळेला काही जमीन ही वनजमीन नक्कीच आदिवासींच्या मालकीची असू शकते.
हां, बरोबर.
अशा वेळेला त्या आदिवासींचं पुनर्वसन होण्याच्या दृष्टीने आणि त्यांना आर्थिक मोबदल्याच्या दृष्टीने या कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत?
याच्यामध्ये वनक्षेत्रामध्ये आदिवासींनी जे फार पूर्वीपासून अतिक्रमण केलेलं आहे त्यांना आपण FRAच्या अंतर्गत त्यांना पट्टे वाटप केलेले आहे. आता जेव्हा कोणता प्रोजेक्ट करत असताना तो तिथं जमिनी भूगर्भामध्ये असलेलं खनिज किंवा PSPचा प्रोजेक्ट याच्यामध्ये त्यांच्या जमिनीचा अंतर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळेस हे प्रकल्प यंत्रणेवर बंधनकारक आहे की त्यांनी त्याला त्याचा मोबदला द्यायचा. आता हा मोबदला किती द्यायचा किंवा त्याच्या जागेच्या ऐवजी जागा द्यायची की त्याला पैशामध्ये मोबदला द्यायचा, हे डिसाईड करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना दिलेले आहेत.
आज आपण या ठिकाणी आलात आणि अतिशय खूप सोप्या शब्दामध्ये छान माहिती आमच्या दर्शकांना दिलीत, याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.